आहेत मला या प्रश्नावर एकच उत्तर द्यायचं आहे ज्या लोकांनी ही हत्या केलेली आहे भावाची हे जोपर्यंत फासावर लटकत नाही तोपर्यंत समाधान विषय नाही आणि तरी देखील समजा त्यांच्या कर्तृत्व म्हणजे त्यांनी जे घाण काम केलेलं आहे त्यांना जे हत्या केलेली आहे त्याची शिक्षा त्यांना मिळाली आहे मला याच्यात कुठलाही फायदा होणार नाही माझा भाऊ परत येणार नाही हे लक्षात घेणं महत्त्वाचं आहे तुम्ही सुरुवातीपासून म्हणत होते खंडणी आणि खुणातील आरोपी एकच आहेत आता भेट घेऊन तसं वाटलं का त्या दिशेने तपास योग्य दिशेने सुरू आहे तपास योग्य दिशेनं आहे झालेले त्या दिवशीचे फोन कॉल समोर आलेला सी सी टी व्ही फुटेज एफ आय आर आणि सगळे पुरावे हे एकदम म्हणजे सगळे जे पुरावे आहेत ना ते स्पष्ट करतात की खंडणी आणि खून हे कनेक्शन एकच आहे त्या फरार काही बोलणं झालं झालं बोलणं झालं मग त्या संदर्भातच बोलणं झालं की ती न्यायालयीन समिती जी आहे त्यावरती जास्त काम करेल की फरार आरोपी दोन वर्षाचा दोन वर्षापासून असताना त्याच्यावर एवढे गंभीर स्वरूपाचे गुन्हे असताना त्याला पोलीस प्रशासनासोबत वागणूक कसं काय मिळते चहापाणी कसं काय होतं एका पक्षाच्या कार्यालयात कसं काय बसता येतं म्हणजे एक अप्रत्यक्षरित्या पोलीस प्रशासन त्यांना गुन्हे करण्याचं लायसन देत आहे काय अशी परिस्थिती त्यावेळेस समोर आलेली आहे पी एस आय राजेश पाटील आश्वासक पहिली भेट पण होती आणि आत्ताची पण होती की आज जो जामीन अर्ज केलेला होता तर तो, तो जामीन अर्ज बिना शर्त परत घेण्यात आला इतक्या चांगल्या पद्धतीनं यांनी सगळं मांडलेलं आहे त्याच्यामुळं हे समाधानकारक गोष्ट आहे वाल्मिकरण वा वेगवेगळे वेगवेगळ्या कारण देऊन तो उपचार घेतो आहे सध्या न्यायालयीन कुठं संदर्भात ते साहेबांशी चर्चा झाली नाही त्या संदर्भात ती न्यायालयीन प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये त्यांचे जे राईट आहेत ते ते मागू शकतात पण याच्यामध्ये जर कुठं राजकारण आलं राजकीय दबाव आला तर त्या संदर्भात त्यांना मी सांगितलं की ह्याबद्दल तुम्ही काळजी घ्यायचं सगळ्यांचं राजकीय दबाव आहे तुम्ही वेळा सांगितलं तुम्ही त्यांच्या कानावर का असं असं होतं तपास आम्ही तुमच्या मार्फत आत्ता पण सांगतोय की याच्यामध्ये जर कुठला राजकीय दबाव असेल आला त्याची माहिती आली तर याच्यातून चुकीच्या पद्धतीनं सगळ्या गोष्टी होतील एवढंच मी सांगतो तुम्ही लेखी स्वरूपात मागणी केली होती सगळे देखील बोलले होते लेखी स्वयंका लेखी स्वरूपात आम्ही जे संदर्भातल्या ज्या गोष्टी आहेत त्या पाठीमागच्या वेळेस दिल्या होत्या त्यावर जे सी सी टी व्ही फुटेज आहेत सी आय डीकडे एस आय डीकडे आलेले किंवा जे पुरावे आता जमा होत आहेत तर ते आपल्याला त्यांनी दाखवलं की हे तुम्ही ज्या पद्धतीनं त्यांचा पण पद तपास चालू होता आपण ह्याच्यात नवीन असतो आपल्याला काही गोष्टी माहीत करून घ्यायच्या असतात म्हणून आपण ते आपली खबरदारी म्हणून आपण दिलेलं ते हे होतं आता मात्र तुम्ही आता समज त्यांच्यावर कारवाई संदर्भात आम्ही न्यायालयीन समितीचे जे काम आहेत त्यांनी आम्हाला सांगितलं की न्यायालयीन समिती या प्रशासनावर जे शासकीय सगळे संघटना इथली म्हणजे शासकीय जेवढे कार्यालय आहेत पोलीस यंत्रणा आहे त्या संदर्भात ते त्यांची ते कारवाई आहे त्यांचं काम चालू झालेलं आहे आम्हाला थोड्याच दिवसात ते बोलून घेतील आमच्याकडून जी माहिती ती आम्हाला आम्ही त्यांना देऊ किरण मॅडमची भेट घेतली सी आय डीच्या एस आय टीच्या आणि तेलीसाहेब आलते त्यांची भेट घेतली काही महत्त्वाच्या विषयी चर्चा केली तपासाविषयी आणि माहिती जाणून घेतली अनुक्रमे किरण पाटील पाटील यांच्यासोबत काय झाली हेच तपास म्हणजे जे, जे कालचा व्हिडिओ सोशल मीडियात आलेला आहे तशा प्रकारचे काही व्हिडिओ अजून आहेत का एस आय टीकडं जे की ह्याच्यातले ठोस पुरावे आहेत आणि जे तेलीसाहेब आहेत त्यांच्यासोबत पण ही चर्चा केली की समजा जे काही अजून एव्हिडन्स आहेत जे पुरावे आहेत ते सगळे आहेत का किंवा काही नसतील तर समजा कुणाची मदत घेऊन आपल्याला घेता येतील का या संदर्भात चर्चा झाली तुम्ही आता ते आपल्याला सांगतील म्हणजे अजून काय बाकी आहे कुठली तपास करायचा आपल्याला जे काही अजून पुरावे पाहिजेत त्यांना पुरावे तर सगळे आहेत सगळ्या चांगल्या पद्धतीनं चालू आहे सकाळचा जो विषय झालेला होता माझ्यासोबतचा तो असा होता की शे घटना घडण्याच्या अगोदरची ढासळलेली यंत्रणा होती सगळी त्या संदर्भात मी बोललो होतो त्यावर ते त्यांच्याशी चर्चा झाली पण आता त्यांना त्याच्या ज्यावेळेस तपास त्यांच्याकडे आला चा चा आहे त्याच्यानंतरच ते आपल्याला सगळ्या गोष्टी चांगल्या पद्धतीनं सांगू शकतात जो विषय आहे पहिला तो न्यायालयीन समितीच्या म्हणजे न्यायालयीन समितीचा आहे त्यावर त्यांचं लक्ष असणार न्यायालयीन समितीचं त्यातून त्या गोष्टी बाहेर येतील